नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सौमित्र, अवंतिका, जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्या आणि सारंगबद्दल बोलत असतात. तेव्हा आता चौघांचा विचार ठरतो की सारंगला आता समजवायला हवं आणि यातनं बाहेर काढायला हवं. दुसरीकडे मात्र आता जेव्हा ऐश्वर्याला तिची आई दोष देत असते तेव्हा तिथे सयाजी येतो आणि पुन्हा ऐश्वर्याची बाजू घेतो. काही गरज नाहीये माझ्या मुलीचा विचार करण्याचा, तिचा हा बाप अजून जिवंत आहे. त्यामुळे तिची आई दोघांपुढे हात जोडते आणि ऐश्वर्या आई वडिलांना दोघांनाही रूमच्या बाहेर काढते. दुसरीकडे मात्र आता इकडे सारंग ऐश्वर्याच्या आठवणीत बसलेला असतो. त्याला समोर सतत ऐश्वर्या दिसते, तिची आठवण येते, त्यामुळे तो तिला फोन लावतो. अनेक फोन लावून ती उचलत नाही, पण नाईलाज होतो. नंतर ती फोन उचलते आणि नंतर ती त्याला म्हणू लागते की तुझ्यासारखा माणूसच नाही रे कुठे, तुझ्या भावाकडनं शिक. जेव्हा त्याच्या बायकोला घराच्या बाहेर काढलं तेव्हा त्यांनी कसं स्टँड उचलला, पण आता मी तुला आयुष्यात या गोष्टीसाठी माफ करणार नाही, असं म्हणून ती फोन कट करते. दुसरीकडे जानकीने दिलेली ओटी मात्र ती जाळते. इकडे तिचे आईवडील घाबरतात आणि दरवाजा जोरजोरात ठोठवू लागतात. दुसरीकडे सकाळी मात्र रामनवमीच्या पूजेसाठी रणदिवेंच्या घरामध्ये उत्साह असतो. ऋषिकेशला उठवण्यासाठी मायलेकी दोघेही खूप प्रयत्न करत असतात. इकडे ऐश्वर्याची तब्येत बिघडते तर तिचे आई वडील मात्र डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर सांगतात की त्यांना खूप ताण आलेला आहे म्हणून तब्येत खराब झाली आहे. दुसरीकडे अवंतिकावर सगळी जबाबदारी सोपवलेली असते म्हणून आता जानकीकडे ती मदत मागते. तुमच्या सहकार्याशिवाय मी काही करू शकत नाही. इतक्यात आजी तिथे येते. त्यानंतर आजीला बघून सगळे खुश होतात, पण आजी आल्यावर ऐश्वर्याला विचारते तर सुमित्रा लगेचच तिला नानांच्या खोलीत घेऊन जाते, विषय टाळते. नानांची सगळी परिस्थिती बघून आजी खूप खुश होते आणि नानांना आशीर्वादही देते. त्यानंतर पुन्हा एकदा आजीला बाहेर आल्यावर आजी पुन्हा ऐश्वर्याबद्दल विचारते तेव्हा आता लगेचच सुमित्रा तिला खडसावते आणि ऐश्वर्याचे प्रताप सांगू लागते. तिला तिच्या घरी पार्सल केलं कायमचं. इकडे मात्र आता ऐश्वर्याच्या डोक्यावरनं तिची आई फिरवत असते हात, तर तेवढ्यात आता ऐश्वर्या तिचा हात झटकते. माझ्या खांद्यावर डोक्यावर कोणीच हात फिरवायचा नाही, माझी मी समर्थ आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रामनवमीची पूजा मात्र शर्वरी आणि तिचा नवरा करत असतो. तेवढ्यात आजी म्हणते की बस आता किती दिवस असा पाळणा हलवणार, घरामध्ये कधी पाळणा हलणार. हे ऐकून आता घरातल्या सगळ्यांना टेन्शन येतं आणि शर्वरी रडत उठून जाते. तेव्हा जानकी तिला समजावते, एक ना एक दिवस तुमच्याही पदरामध्ये हे सुख नक्की येईल. आणि इकडे शर्वरी मात्र तिच्याकडे बघतच राहते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.